दिव्यांचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीला अवघे काही दिवस उरले आहेत. दिवाळीची सुरुवात धनत्रयोदशीने होते. धनत्रयोदशीने संबंधित अनेक श्रद्धा आहेत. धनत्रयोदशीला लोक बऱ्याच गोष्टी खरेदी करतात. या दिवशी लोक सोनं, चांदी आणि विशेषतः भांडी खरेदी करतात. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही जे काही खरेदी कराल ते 13 पटीने वाढेल असे म्हणतात. म्हणूनच या दिवशी लोक भरपूर मालमत्ता खरेदी करतात. धनत्रयोदशी हा सण अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा केला जातो. यावेळी 29 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी साजरा केला जाणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीसोबतच भगवान गणेश, कुबेर आणि धन्वंतरी यांची पूजाही केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार या सर्व देवतांची नियमानुसार पूजा केल्याने घर धनधान्याने भरलेले राहते आणि भगवान धन्वंतरीच्या कृपेनं मंगलप्राप्ती होते. म्हणूनच या दिवशी भांडी खरेदी करतात. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी अमृत कलशासाठी समुद्रमंथन केले, त्यानंतर या मंथनादरम्यान एक एक करून 14 रत्ने प्राप्त झाले आणि या रत्नांपैकी एक माता लक्ष्मी देखील मानली जाते. माता लक्ष्मी जी ज्याप्रमाणेच भगवान धन्वंतरी यांचाही जन्म समुद्रमंथनादरम्यान झाला होता. जेव्हा भगवान धन्वंतरी प्रगट झाले तेव्हा त्यांच्या हातात अमृताचे भांडे होते. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी भांडे खरेदी करण्याची परंपरा असल्याचे मानले जाते. भगवान धन्वंतरी यांच्या जन्माच्या वेळी त्यांच्या हातात पितळेचा कलश होता. त्यामुळे या दिवशी पितळेची भांडे खरेदी करण्याचे महत्त्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी भांड्याबरोबरच लोक सोने, चांदी वगैरे असे बऱ्याच प्रकारच्या गोष्टी खरेदी करतात. या दिवशी कोणत्याही वस्तूची खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी कोणतेही खरेदी केल्यास ते 13 पटीने वाढते. म्हणून लोक भांडी, चांदी, सोनं खरेदी करतात. या दिवशी लोक चांदीची लक्ष्मी, गणेश, चांदीची नाणे इत्यादी घरी आणतात आणि ते लक्ष्मीपूजनात ठेवतात. त्यामुळे घरात लक्ष्मीची कृपा राहते आणि त्याचवेळी माता लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.